शवविच्छेदन गृहाची पाहणी केली असता असं दिसून आलं की बांधकाम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. पीडब्ल्यूडी जर एवढा निधी मिळतो आहे, शवविच्छेदन गृह नवीन बांधल्या जात आहे, तर त्यामध्ये असं चुकीच्या पद्धतीने बांधकाम जर होत असेल तर उद्या कोणाची जीवितहानी त्या शवविच्छेदन गृहामध्ये झाली तर याला कोण जबाबदार राहील?
H nine N T J N.
आज आम्ही हिंगणा ग्रामीण रुग्णालय येथील शवविच्छेदन गृहासमोर उभा आहे आणि जवळपास एक वर्ष होऊन सुद्धा शवविच्छेदन गृहाचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि तरी सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये जर अचानक मृत्यू झाला, अपघाती मृत्यू झाला तर आमच्या तालुक्यातील मृत लोकांना घेऊन एम्स किंवा मेडिकलमध्ये जावं लागते, जे अंतराच्या दृष्टीने अतिशय आम्हाला दूर होते.
H nine N T J N.
आधीच त्या लोकांच्या घरी मृत्यू झालेला असतो आणि त्या मृत व्यक्तीला घेऊन एवढ्या दूर जाऊन तिथे रांगेमध्ये उभं राहून तिथे सुद्धा बरीच गर्दी असते, एम्स किंवा मेडिकलमध्ये बरीचशी बरीच गर्दी असते आणि पोस्टमॉर्टमला खूप वेळ लागतो. कधी कधी तर आज सकाळी दहा वाजता दिलेली बॉडी दुसऱ्या दिवशी दहा आणि अकरा वाजता मिळते आणि तेवढे तेवढा वेळ तिथे त्या रुग्णालयांमध्ये ताटकळत बसावं लागते. एक वर्षापूर्वी हिंगणा ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदन होत होतं आणि बॉडी संध्याकाळपर्यंत आम्हाला मिळून जात होती, परंतु आता असा विषय झालेला आहे की या शवविच्छेदन गृहाचं काम झालेलं आहे, परंतु हे अजून सुरू करण्यात आलं नाही. आणि या संदर्भात आम्ही येथील वैद्यकीय अधिकारी मोरे सर यांना भेटलो असता आणि शवविच्छेदन गृहाची पाहणी केली असता असं दिसून आलं की बांधकाम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून हे बांधकाम करण्यात आलेलं आहे. आम्ही जेव्हा आतमध्ये सर्व सन्माननीय नगरसेवक हिंगणा नगर पंचायतच्या आम्ही जेव्हा आतमध्ये जेव्हा जाऊन बघितलं त्यावेळेला त्या बांधकामामध्ये अनेक त्रुटी आम्हाला अगदी नजरेने दिसल्या आणि याचं स्ट्रक्चरल ऑडिट सुद्धा वैद्यकीय अधिकारी मोरे सर यांच्या म्हणण्यानुसार झालेला आहे, रिपोर्ट त्यांच्याकडे आलेला आहे, परंतु त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की बांधकाम अत्यंत चांगल्या पद्धतीचं आहे, परंतु या माध्यमातून आमचा असा आरोप आहे की बांधकाम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. शासनाकडून जर एवढा निधी मिळतो आहे, शवविच्छेदन गृह नवीन बांधल्या जात आहे, तर त्यामध्ये असं चुकीच्या पद्धतीने बांधकाम जर होत असेल तर उद्या कोणाची जीवितहानी त्या शवविच्छेदन गृहामध्ये झाली तर याला कोण जबाबदार राहील?
H nine N T J N.
याबाबत आज या पीडब्ल्यूडी विभागाला आमचा प्रश्न आहे.
आज आम्ही नगरपंचायत हिंगणा येथील सगळे जागरूक नागरिक तसेच नगरसेवक इथे आज उपलब्ध आहे. यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आज आम्ही इथे आलेलो आहे. आज इथे आता ताईंनी सांगितलेल्याप्रमाणे की निकृष्ट दर्जाचे असे काम झालेले आहेत, पण इथले जे अधीक्षक आहेत मोरे साहेबांनी आम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती दिली की इथलं जे स्ट्रक्चरल ऑडिट आहे ते त्यांनी ज्यांनी ज्या कंत्राटदारांनी हे बांधलेलं आहे त्यांनी स्वतःहून ते स्वतःच्याच लेटरहेडवरती बहुतेक दिलेलं आहे की मी चांगलं काम केलेलं आहे. मला हे सांगा की स्वतःचंच बक्षीसपत्र किंवा स्वतःचंच मी जर स्वतः म्हणतो आहे की मी एक या गावचा राजा आहे, असं चालणार काय? आज या आज आपल्या पूर्ण भारतामध्ये लोकशाही आहे आणि या लोकशाहीच्या विरुद्ध असं काम चालू आहे इथे. तर आमचा ह्या पी डब्ल्यू डी वरती हा आक्षेप आहे की तुम्ही थर्ड पार्टी ऑडिट करा आणि याचं या ऑडिट करून याचं आम्हाला एक दर्जाचं प्रमाणपत्र द्या. त्यानंतरच आम्ही मोरे साहेबांना सुद्धा विनंती करतो की त्यानंतरच तुम्ही हे सगळं हस्तांतरित करून घ्या.
बोंडारे मॅडम यांनी आज ग्रामीण रुग्णालय हिंगोली येथे पोस्टमार्टम रूमबद्दल तक्रार दिलेली आहे. त्याची दखल तात्काळ घेण्यात येईल आणि जे काय चौकशी आहे ती लवकरात लवकर करण्यात येईल अशी मी.